हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना मी काही कमेंटचं उत्तर देणार आहे. जसं की कमेंट मला दोन दिवस झालं भरपूर अशा कमेंट येत आहेत की तुम्ही नक्की राहता कुठं. तर मी माग माग मागे एकदा व्हिडिओ बनवला होता की आपण म्हणजे आर्मी क्वार्टर्समध्ये वगैरे राहतो ना, तर आपण आपलं एक्झॅक्ट जिथं आपण राहतो ते आपण सांगू नाही शकत. तर मी ह्याच्या आधी पण रिप्लाय दिला होता, म्हणजे व्हिडिओ बनवला होता. पण आता ज्या ताई आहेत ना त्या माझे व्हिडिओ नवीन बघतायत, त्यामुळे त्यांना माहीत नसेल की नाही का आपण कुठं राहतो आर्मीमध्ये, आर्मी क्वार्टर्समध्ये, हे आपण डायरेक्टली कुणाला सांगू शकत नाही, कारण ते आपल्यासाठी पण घातक आहे, त्यामुळे आपण सांगायला नको. आणि मी तर म्हणतो जर तुम्ही पण फौजी पत्नी असाल ना तर तुम्ही पण हे करा की तुम्ही पण सांगत जाऊ नका नक्की तुम्ही राहता कुठं, कारण हा जम्मू एरिया आहे ना, जम्मू एरियामध्ये खूप सिक्युरिटी वगैरे असते आणि अशा ठिकाणी कसं ट्रॅक करू करतात की आपण कुठं राहतो. आणि आता यूट्यूब वगैरे सगळेच यूज करतात, तर ह्याच्यावरनं पण कळतं की आपण राहतोय कुठं. तर तुम्ही सांगत जाऊ नका. आणि जर कुणाला माहिती असेल की मी इथं राहत आहे तर तुम्ही म्हणजे नाही का कमेंटमध्ये पण सांगू नका की तुम्ही इथं राहता का. जर तुम्हाला माहिती असेल तर छानच आहे. तर ह्या गोष्टीबद्दल मला थोडंसं बोलायचं होतं. आणि कसं असतं आपण ना म्हणजे एक्झॅक्टली राहतो कुठं हे आपलं लोकेशन आपण नाही सांगायचं. आता मी जम्मूमध्ये राहते, पण जम्मूमध्ये मी कुठं राहते हे मी नाही सांगू शकत, कारण कसं जर मी सांगितलं तर ही यूट्यूब आहे, यूट्यूबवर किती लोक बघतात व्हिडिओ, तर ते म्हणजे तुम्ही बघता तर ठीक आहे, छान आहे, पण दुसरं आपल्याला जे नको बघणारे आहेत त्यांनी जर बघितलं. आणि जम्मू तर खतरनाक आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. जम्मू असू दे, बाकी कुठेही पोस्टिंग असू दे, आर्मी क्वार्टरमध्ये जे आहे ना आपण ते कुठं राहतो ते कधीच सांगायचं नाही. आणि ज्या मला कमेंट करतात ना त्या पण मला वाटतं फौजी वाईफच आहे, तर मी त्यांना पण सांगते की तुम्ही पण सांगत जाऊ नका की तुम्ही नक्की राहता कुठं. आणि हां म्हणजे आता आपण जम्मूमध्ये आहे बस एवढंच सांगायचं, पण जम्मूमध्ये आपण एक्झॅक्ट कुठं राहतो ही गोष्ट सांगायची नाही. आता ह्याच्यानंतर पण आमचं पोस्टिंग आलं आहे, तर मी तिकडे गेल्यानंतर तिथं पण मी कुठं राहतो ते मी नाही सांगू शकत, कारण ते आपली प्रायव्हसी पण प्रायव्हसीसाठी पण योग्य आहे. आपण आपलं म्हणजे जी मेन जागा आहे ना जिथं आपण राहतो ती सांगणं चुकीचंच आहे. तर हेच सांगायचं होतं. आणि की मला फौजींनी पण सांगितलं होतं, जेव्हा मी नवीन आलो ना तेव्हा पण मला या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या की आपण सांगितलं नाही पाहिजे. मी फोन आला ना तर माझ्या गावाकडल्यांनाही सगळ्यांना आम्ही सांगायचं की आम्ही इथं आहे असं आहे, पण फोनवरनं सांगणं सुद्धा चुकीचं आहे, आपण नक्की राहतो कुठं. त्यामुळं तेव्हापासून मग मला माहीत झालं की फौजी सांगायचे ह्या सगळ्या गोष्टी सिक्रेट असतात, ही सांगायचं नाही. हळूहळू मला आता सवय झाल्या आणि आता यूट्यूबवर आहे तर यूट्यूबवर पण ह्या सगळ्या गोष्टी सांगणं चुकीचं आहे, तर मी सांगत नाही. आणि बघूया जर म्हणजे नाही का आपण मी गावाला वगैरे गेलो, गावाच्या माझ्या आसपास कोण असलं तर जर आपल्याला भेटायचं असेल तर मी नक्की सांगेन की आपण इथं भेटूया, पण जम्मूमध्ये हे शक्य नाही आणि जम्मूमध्ये मी कुठं राहतो हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही खूप कमेंट करता, मला म्हणजे वाईट पण वाटतं की मी कमेंटचं उत्तर देऊ नाही शकत, पण मी काय करणार, कारण आपल्या सेफ्टीसाठी ते चांगलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगू नाही शकत. आणि छान वाटतं की तुम्ही विचारता तुम्ही कुठं राहताय, तुम्हाला आम्ही इथं बघितलं, तुम्ही इथंच राहता का, सगळं बरोबर आहे, पण मी तुम्हाला सगळं स्पष्टीकरण व्यवस्थित सांगू नाही शकणार, तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही पण सांगू नका. आणि जर तुम्हाला माझ्याबद्दल किंवा माझ्या फॅमिलीबद्दल दुसरं काय तुम्हाला विचारायचं असेल कमेंटमध्ये तर ते नक्की विचारा, मी त्याचा आन्सर नक्की देईन. पण आम्ही कुठं राहतो हे काय मी सांगणार नाही. बाकी तुम्हाला भरपूर अशा गोष्टी आहेत माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल किंवा बाकी काही असेल तर तुम्ही नक्की विचारा, ते मी तुम्हाला नक्कीच आन्सर करीन. कारण मला पण वाटतं की नाही का तुम्ही कमेंट कराव्या आणि मी त्याचा रिप्लाय द्यावा, पण तुम्ही अशा कमेंट करता की त्याचा मी रिप्लायच नाही देऊ शकत. मला पण वाईट वाटतं की बाबा नाही का त्या कमेंट करतायत आणि आपण रिप्लाय नाही देऊ शकत. आणि माझे व्हिडिओ तुम्ही असेच बघत राहा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर आजची कमेंट हीच होती आणि ह्याच कमेंटविषयी मला थोडं बोलायचं होतं. माझे व्हिडिओ अजून भरपूर आहेत एडिटिंग करायची, पण ही कमेंट सारखी सारखी येत होती, तर म्हटलं चला पहिल्यावर पहिल्यांदा ह्याच्यावरच व्हिडिओ बनवूया आणि तुम्हाला सर्वांना सांगूया की मी माझं लोकेशन नाही सांगू शकत. चला तर मग परत एकदा सॉरी, काही चुकीचं बोललं असेल तर माफ करा. चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.